अनेक कारणामुळे बीड जिल्ह्यातील लोकसभेची निवडणूक ही संपूर्ण देशामध्ये चर्चेचा विषय ठरली होती. त्यापैकीच एक कारण होते बजरंग सोनवणे यांनी बीड जिल्ह्याच्या Coolecter Deepa Mudhol यांच्यावर लावलेले आरोप. तर आता परत हा विषय निघण्याचं कारण असं की बीड जिल्ह्याच्या Coolecter यांची बदली झालेली आहे आणि त्या कारणामुळे हा परत मुद्दा उपस्थित झाला आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटत आहे की बजरंग सोनवणे यांच्यामुळेच ही बदली झालेली असावी. तर बजरंग सोनवणे यांनी काय आरोप लावले होते की सर्वात प्रथम मतदानाच्या दिवशी काही ठिकाणी बोगस मतदान होत आहे असा आरोप त्यांनी केला आणि याची सविस्तर माहिती बीड जिल्ह्याच्या Coolecter यांना दिलेली आहे, तरी सुद्धा त्यांनी काहीच ऍक्शन घेतली नाही असा व्हिडिओ बनवून त्यांनी सोशल मीडियावर टाकला होता. आणि त्यानंतर मतदान मोजणीच्या दिवशी बीड जिल्ह्याच्या Coolecter यांना मतमोजणी केंद्रावर थांबू देऊ नये असं लेटर सुद्धा त्यांनी इलेक्शन कमिशनला लिहिलेलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी साहजिकच आहे आता या दोन गोष्टीचे आरोप त्यांनी केलेले होते आणि तेव्हाच त्यांनी Coolecter बदलीची मागणी सुद्धा केलेली होती आणि काल बदली झाल्यामुळे हा परत चर्चेचा विषय बनला आहे. तर सगळ्यात प्रामुख्याने त्यांनी आरोप का केले? दीपा मुधोळ मुंडे यांची असलेली कास्ट साहजिकच आहे की वंजारी असल्यामुळे त्यांनी प्रामुख्याने त्यांच्यावर डाऊट घेतले, परंतु दीपा मुधोळ मुंडे यांनी कसल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही हे त्यांच्या कामावरून दिसतच आहे. जेव्हा जेव्हा जिथे जिथे त्यांची पोस्टिंग झालेली आहे त्यांनी काम चांगलंच केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांची वाहवाह झालेली आहे. परंतु हे जातीचं जे तेढ निर्माण झाला होता याच कारणामुळे बजरंग सोनवणे यांनी त्यांच्यावर डाऊट घेतले होते आणि त्यामुळेच त्यांच्या बदलीची मागणी केली होती आणि आम्हाला डावललं जातं असं अनेक वेळेस ते म्हणत होते. परंतु हे आरोप पूर्णपणे जवळपास चुकीचेच आहेत, कारण आता पंकजाताईंनी पण असंच म्हणायला पाहिजे होते, फेर मतमोजणी अनेक ठिकाणी झाली परंतु पंकजाताईंनी मागणी करून सुद्धा फेर मतमोजणी करण्यात आलेली नाही. मग तेव्हा पंकजाताईंना बी असंच म्हणायचं का की दीपिका मुधोळ मुंडे यांनी त्यांच्यावर अन्याय केला किंवा त्यांची बाजू नाही मांडली? तर पंकजाताईंनी असं काहीही केलं नाही, परंतु बजरंग सोनवणे यांनी कास्ट वंजारी असल्यामुळे त्यांच्यावर डाऊट घेतले होते आणि काही आरोप लावले होते आणि बदलीची पण मागणी केली होती. आता बदली पण झालेली आहे, तर आता साहजिकच आहे की अनेक जणांना असं वाटत आहे की बदली ही बजरंग सोनवणे यांच्यामुळेच झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा.